रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, समाजात वावरत असताना मुलींची संख्या कमी असल्यामुळे मुलींच्या तुलनेत मुलांचे लग्न हे कमी प्रमाणात होत आहेत. म्हणजेच तुम्ही जर एखाद्या गावात गेले तर त्या ठिकाणी मुलींच्या ऐवजी मुलांचे लग्न हे कमी झालेले आहेत. म्हणजेच काय, तर मुलांची संख्या जास्त झालेली आहे आणि मुलींची संख्या कमी झालेली आहे. तर तुमच्याही घरात मुलगा असेल, एखाद्या माझ्या दादाचं लग्न होत नसेल तर त्यांच्यासाठी हा उपाय अगदीच महत्त्वाचा ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता एखाद्या घरातला मुलगा आहे, अगदी चांगली नोकरी आहे, धनधान्य संपन्न आहे, नाही का, समृद्धी त्यांच्या घरामध्ये आहे, श्री म्हणजे श्रीमंती आहे, तसेच चांगला जॉब आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, कुंडलिनीमध्ये कुठलाही दोष नाही, तरीसुद्धा लग्न जुळत नसेल, माझ्या एखाद्या दादाचं लग्न जर जुळत नसेल तर त्यांच्यासाठी एक मंत्र मी आपल्याला इथे सांगणार आहे. तर तो मंत्र असा आहे, पत्नी मनोरमां देही मनोवृत्तानि सारिणी तारिणी दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवम. या मंत्राचा अर्थ असा आहे, जी मला आनंद देईल, जी माझ्या म्हणण्याप्रमाणे वागेल, माझ्या मनासारखं सगळं काही घडेल, हा संसार सागर पार करण्यासाठी मला जी पत्नी मदत करेल आणि जी श्रेष्ठ कुळात जन्माला आलेली असेल अशी पत्नी भगवंता मला द्यावी, असा हा सोपा साधा मंत्र आहे. तर एक्केचाळीस दिवसापर्यंत जर या मंत्राच्या आपण कमीत कमी अकरा माळी जप केला तर तुमच्या मनासारखी पत्नी तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्यांचं ज्यांचं लग्न होत नसेल त्यांनी त्यांनी हा मंत्र उच्चारण करायला काही हरकत नाही. सलग एक्केचाळीस दिवस जर आपण या मंत्राचा जप केला तर तुमच्या मनासारखी तुम्हाला पत्नी मिळेल. म्हणून ज्यांचं लग्न होत नसेल त्यांनी हा उपाय नक्कीच आणि नक्कीच करून पाहावा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.